नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही मित्रांनो? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ चणे फुटाणे खाण्याचे फायदे, हे आपल्या आरोग्यासाठी किती लाभदायक आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. marathimulgi या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आणि महत्त्वाचे व्हिडिओ नोटिफिकेशनद्वारे लवकर कळतील. तर मित्रांनो, भाजलेल्या चणांना आपण मराठीमध्ये फुटाणे असे म्हणतो. हरभरा ही एक प्रमुख शेंग आहे आणि साधारणपणे देसी आणि काबुली या दोन जाती असतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, हरभऱ्याला शास्त्रीय भाषेमध्ये सिसर एरिएटिनम असे म्हणतात. भाजलेल्या हरभऱ्यामध्ये फायबरचे प्रमाण चांगले असते, ज्यामुळे पचनक्रिया चांगली राहण्यास मदत मिळते. यामध्ये B one, B two, B nine, B six सारखी बी कॉम्प्लेक्स असणारी जीवनसत्वे देखील असतात. मित्रांनो, भाजलेल्या हरभऱ्यामध्ये प्रोटीन असते जे वजन नियंत्रित ठेवते. भाजलेल्या हरभऱ्यामध्ये vitamin B complex, vitamin C, लोह, selenium, calcium, copper, manganese, zinc, potassium यांसारखे घटक असतात, जे हृदयरोगापासून संरक्षण करतात. भाजलेल्या हरभऱ्यामध्ये असलेले घटक शरीरात साचलेले विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदतही करतात. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, भाजलेल्या हरभऱ्यामध्ये असलेले ल्युटीन आणि इतर फायटोन्यूट्रिएंट्स मेंदूच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. तसेच भाजलेल्या हरभऱ्यामध्ये असलेले घटक रक्त शुद्ध करून त्वचा उजळण्यास मदत करतात आणि त्वचा तजेलदार बनवतात. तसेच भाजलेले हरभरेही खाण्यास चविष्ट लागतात. भाजलेल्या हरभऱ्यामध्ये असलेले घटक बद्धकोष्ठतेपासून आराम देतात. भाजलेल्या हरभऱ्यामध्ये असलेले घटक फॅटी लिव्हर रोगात फायदेशीर असतात. भाजलेल्या हरभऱ्यामध्ये असलेले घटक हाडे मजबूत करतात. तर मित्रांनो, जाणून घेऊया भाजलेले हरभरे म्हणजेच फुटाणे याविषयी काही महत्त्वाचे प्रश्न. फुटाणे कधी खावे? तर मित्रांनो, दररोज नाश्त्यामध्ये अथवा जेवणाच्या आधी फुटाणे खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. यामुळे हिवाळ्यात फुटाण्याचे सेवन करणे अधिक फायदेशीर ठरते. फुटाणे खाल्ल्याने वजन कमी होते का? तर मित्रांनो, तुम्हाला जर पटकन वजन कमी करायचे असेल तर तुमच्या आहारात फुटाण्याला नक्की समावेश करा. फुटाणेमध्ये कॅलरीजचे प्रमाण खूपच कमी असते, जे वजन कमी करण्यास उपयुक्त ठरते. यासाठी सकाळी रिकाम्या पोटी मूठभर फुटाणे खाल्ल्याने तुम्ही तुमचे वजनही नियंत्रणात ठेवू शकता. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की फुटाणे कोणत्या वेळी खावे? तर मित्रांनो, फुटाणे तुम्ही सकाळी नाश्त्यासोबतही खाऊ शकता. तसेच दुपारी चार पाचच्या टाइमला जेव्हा आपल्याला थोडीशी भूक लागते तेव्हा काही स्नॅक्स म्हणून आपण काहीही व्यर्थ प्रोडक्ट खातो, त्याऐवजी तुम्ही चणे फुटाणे यांना दुपारच्या स्नॅक्समध्ये समावेश करू शकता. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का फुटाणे कसे बनवले जातात ते?
तर चला मी सांगते. भाजलेले चणे किंवा फुटाणे हा एक सामान्य नाश्ता आहे. ते तयार करण्यासाठी प्रथम चणे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्या आणि त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये तुम्ही मसाले ॲड करू शकता. उच्च प्रथिने आणि फायबर सामग्रीसह हा पौष्टिक नाश्ता जेवणादरम्यान
भूक कमी करण्याचा एक भरणार आणि आरोग्यदायी मार्ग आहे.
तर मित्रांनो, खूप जणांना प्रश्न पडतो की पिवळे चणे मधुमेहासाठी चांगले आहेत का? तर याचं उत्तर आहे होय. पिवळा चणा मधुमेहासाठी चांगला मानला जातो, त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी होतो, त्यामुळे ग्लुकोज हळूहळू बाहेर पडतो आणि रक्तातील साखरेच्या व्यवस्थापनात मदत होते.
कारण
पुढील प्रश्न, रोज फुटाणे किती खावे? फुटाणे खाल्ल्याने कोणतेही विपरीत परिणाम होऊ नयेत यासाठी तुमचे रोजचे सेवन पन्नास ग्राम पर्यंत मर्यादित ठेवा. तर मित्रांनो, आवडली ना तुम्हाला फुटाण्यांबद्दल माहिती? तर अशाच माहितीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
माहिती
आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेले बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ, महत्त्वाचे व्हिडिओ मराठीमध्ये ऐकायला आणि पाहायला मिळतील. तर धन्यवाद.